की जो बागेवर सल्ला त्याला ऑटोमॅटिकली हवामान अंदाज कळेल आणि त्या हवामानाच्या अंदाजा आधारे त्याला पीक सल्ला देता यावा म्हणून आपण अशा प्रकारचं एक डिजिटल टूल तयार केलेलं आहे की जे शेतकऱ्यांना सल्ला देण्यासाठी त्याबरोबर आपण हे करत असताना महत्त्वाचा आराखडा बनवतो.
हा, करता पासून करा, तुमच्यापासून सुरुवात करा. हा, बरं, काय
मी माझा परिचय देते आधी, मग आपण अ, सगळ्यांनी परिचय द्या. अ, माझं नाव कुमारी वंदना आत्माराम शिंदे. मी वाशिम जिल्ह्याची आहे आणि इथे नियुक्ती माझी सव्वीस जुलैला झालेली आहे. माझ्याकडे कोळगाव आणि बाकीचे चार गाव आहेत, साठवाडी, गाडेवाडी, कवडगाव आणि अ, खडकी असे पाच गाव आहेत. आणि तुमचं सगळ्यांचं शुभे म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन करावं वाटतं मला की पोखरामध्ये सर्व पाचही गावं आलेले आहेत. त्यामध्ये तुमचं सुद्धा गाव आहे कोळगाव. मला वाटते टप्पा वन मध्ये गावाचं नाव नव्हतं ना,
काय मागे पुढची
नऊ.
म्हणजे कोणत्याच इकडचे जे मादळभूमी मंडळ आहे तर मादळभूमी मंडळामधलं एक पण गाव नव्हतं. तर अ, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा की आता पोखरामध्ये गाव आलेलं आहे. तर आता समितीची पहिलीच बैठक आहे आणि म्हणजे मोजकेच नावं असे मला माहीत आहे. तुम्हाला पण माझं नाव नसेल माहीत बऱ्याच जणांना. पण आता आपण एक म्हणजे सगळ्यांचा आज तरी सगळ्यांचा परिचय घेऊ. सगळ्यांनी फक्त स्वतःचं नाव आणि तुम्हाला कोणतं पद दिलेलं आहे ग्राम समितीमध्ये, अ, स्वयंसेवक असो, कृषीताई असो, तुम्ही फक्त परिचय द्या आणि सांगा. म्हणजे आज फक्त ओळख करून घेऊ आपण. आता पोखरा म्हणजे काय आता सांगायची गरज आहे का कोणाला?
नाही नाही.
नाही.
सगळ्यांना जवळपास माहितीच आहे. म्हणजे अ, जातेगाव मंडळामध्ये मला वाटते सगळ्यांचे गावं आले होते. अ, इकडे अ, आपल्या इकडचे गाव नव्हतेच ना कोणतेच?
नऊ
हा, तर पोखरा म्हणजे आता मीटिंग वगैरे तुमच्या झाल्या असतील, ग्राम समिती आता स्वयंसेवक
बस.
एक पण अजून काही आता जी आर नाही आला समजा.
हा, प्रत्यक्ष जी आर जेव्हा येईल तेव्हा आपलं काम बबन कुठे
हा, प्रत्यक्ष जी आर आले.
दादा थोडं मागे
बबन, ते आतलं बॅनर आणा बरं, फोटो काढून काढा ते.
बाबा रे.
बाबू काढून आणा ते, असं इथं लावून धरून ठेवा. फोटो धरा म्हणजे येईल फोटो.
हे बॅनर घ्या ना थोडं बस. ए माऊली, बॅनर धर.
आता काढा. हा, आपलं असं नाही.
ते आमचं बघू नंतर उभं राहायचं पैसे पैसे भेटतात. इतका हलकटपणा असतो का तुम्हाला?